नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा असावा, मुबलक पैसा असावा आणि तो नुसता बँकेत ठेवून वाढला नाही पाहिजे, तर बँकेच्या व्याज दरापेक्षा आपल्याला जास्त रिटर्न कसे मिळतील याकडे सगळ्यांचं लक्ष असतं आणि यामध्येच लोक शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतात. शेअर मार्केटमध्ये एक प्रश्न असतो, वाढला तर एकदम शेअर वाढतो आणि त्याच्याबरोबर खाली सुद्धा शेअर येऊ शकतो. म्हणजे बँकेमध्ये जे गॅरंटेड इंटरेस्ट मिळतो तो शेअर मार्केटमध्ये गॅरंटेड मिळेलच असं सांगता येत नाही. जास्त सुद्धा मिळू शकतो आणि कमी सुद्धा दर होऊ शकतो आपल्या शेअरचा. आताच्या बघायला गेलं तर शेअर मार्केटचा दर आहे हा ऐंशी हजारला नुकताच पोहोचलेला आहे आणि तो आतापर्यंतचा इतिहासामधला सगळ्यात हायेस्ट दर आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये विषय येतो, ऐंशी हजार उच्चांकीला पोहोचलेला आहे की आता प्रॉफिट आपण घेऊन मोकळं व्हायचं का आणखीन पैसे गुंतवायचे. कालच एक बातमी आली होती की भारतामध्ये जवळजवळ कोट्यावधी डेमॅट अकाउंट उघडलेले आहेत आणि मध्यावर मध्यमवर्गीय लोक सुद्धा शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवत आहेत. फक्त विचार करून अभ्यासपूर्वक पैसे गुंतवावे लागतात, नाहीतर लाखाचे बारा हजार व्हायचे काय अवघड यामध्ये नसतं. प्रत्येकाच्या मनामध्ये सध्या हा विचार आहे की ऐंशी हजार ला सेन्सेक्स पोहोचलेला आहे तर आपण यातून थोडंफार प्रॉफिट घ्यावं की आणखीन थोडेफार पैसे गुंतवावे. प्रत्येक रोजच्या रोज लोकांच्या मनामध्ये ही एक द्विधा मनस्थिती असते की काय करावं. आज आपण व्हिडिओ तोच घेऊन आलेलो आहोत. ऐंशी हजारला सेन्सेक्स पोहोचलेला आहे आणि काय करायचं आहे हे आपण तुम्हाला सांगणार आहे ग्रहमानाच्या दृष्टिकोनातून, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून. सध्या जर बघायला गेला तर एकोणतीस सहा दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शनी हा कुंभ राशीमध्ये वक्री होत आहे आणि शनीसारखा ग्रह बऱ्याचशा गोष्टींवरती म्हणजे या शेअर मार्केटवरती सुद्धा परिणाम करणारा असा हा शनी हा ग्रह आहे. म्हणजे वक्री होतो म्हणजे काय होतो, तो पृथ्वीच्या स्पीडपेक्षा थोडंसं स्पीड शनी ग्रहाचं कमी होतं आणि म्हणून तो आपल्याला उलटा जातोय असं आपल्याला जाणवतं. फक्त जाणवतो, पण कोणताही ग्रह असा वक्री होऊन उलटा फिरत नसतो, फक्त आपल्या पृथ्वीच्या स्पीडपेक्षा कमी होत असतो. परंतु शनीला ज्योतिषशास्त्रामध्ये पापग्रह असं म्हटलेलं आहे. आतापर्यंत वाढ झालेली आहे, ऐंशी हजारला मार्केट पोहोचलेलं आहे, पण पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आत्ता जेवढी वाढ झालेली आहे शेअर मार्केटमध्ये तोपर्यंत एवढी वाढ जर आपण अनालिसिस केलं तर तेवढी वाढ सध्याच्या येणाऱ्या नोव्हेंबर पर्यंतच्या काळामध्ये होणार नाही आहे. म्हणजे जर सहा महिन्यामध्ये जर कोणाला पैशाची गरज असेल तर त्यांनी आत्ता प्रॉफिट बुकिंग केलेलं चांगलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ज्यांना आणखीन तीन चार वर्ष टिकू शकतात, सध्या का पैशाची गरज नाही आहे, त्यांनी मात्र टिकून राहायला काही हरकत नाही. पण ज्यांना प्लॉट घ्यायचा आहे, ज्यांना जमीन व्यवहार करायचे आहे, घर घ्यायचं आहे आणि ज्यांना पैशाची गरज आहे त्यांनी मात्र सध्याच्या काळामध्ये टॉपला पोहोचलेला आहे शेअर मार्केट, बाहेर पडायला हरकत नाही. आणि नोव्हेंबर नंतर पुन्हा गुंतवणूक सुद्धा तुम्ही पुन्हा चालू करू शकता. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता. आमचा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.